नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, scholarship आणि बरेच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता तिसरीसाठी गणित आणि मराठीची पुढची सराव प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. सराव प्रश्नपत्रिका क्रमांक पाच. याआधी जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अभ्यासाचे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. अगोदरच्या प्रश्नपत्रिकासुद्धा पहा, त्याच्यामध्ये प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारचा प्रश्न कसा पटकन सोडवायचा हे आपण सांगितलेलं आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहा, सराव प्रश्नपत्रिका क्रमांक पाच आज आपण सोडवूयात. सुरुवातीला मराठीचे प्रश्न आहेत. तर उतारा असतो, उतारा आता याच्यामध्ये बराच मोठा आहे, तर आपण सर्व उतारा वाचत न बसता प्रश्नावर जाणार आहोत. पहा, कोणती पुस्तके त्रासलेल्या मनाला समाधान देतात? याच्यावरून काय समजतंय? उतारा कशाविषयी आहे? पुस्तकांविषयी आहे. तर पहा, आपल्याला त्रासलेल्या मनाला समाधान हा शब्द शोधायचा आहे. त्रासलेल्या मनाला समाधान. पहा, पुस्तकांचे पुष्कळ प्रकार असतात. काही पुस्तके अल्पायुषी तर काही दीर्घायुषी असतात. त्यांचे आयुष्य त्यांच्यामधील विचारांवर अवलंबून असते. विचार जितके स्थायी तितकी पुस्तके स्थायी. वर्तमानपत्राचे आयुष्य हे एक दिवस. सकाळी उत्साहाने व आतुरतेने आपण ते वाचतो, पण त्याचे पारायण करत नाही. पारायण म्हणजे पुन्हा पुन्हा वाचणे. मासिकाचे आयुष्य एक महिना. परंतु काही पुस्तके सदा सर्व काळ बहुमोल असून तप्त मनाला समाधान देतात. माणसांचा माणसांच्या सेवेस नित्य तयार असलेली पुस्तके हेच माणसांचे खरे मित्र, कारण ते काही हातचे राखून ठेवत नाहीत वा माणसाला फसवतही नाहीत. म्हणून ज्या पुस्तकातील विचार चिरकाल टिकणारे असतात तीच पुस्तके चिरंजीवी होतात. अशी पुस्तके त्रासलेल्या मनाला समाधान देतात. म्हणून पुस्तकासारखा मित्र नाही. आता आपण काय वाचलं? अशी पुस्तके त्रासलेल्या मनाला समाधान देतात. आपल्याला तोच शब्द हवा होता. मग कोणती? ज्या पुस्तकातील विचार चिरकाल टिकणारे असतात. पहा, म्हणजे जास्त वेळ कुठे आहे? ज्या पुस्तकातील विचार चिरकाल टिकणारे असतात म्हणजे खूप काळापर्यंत, म्हणजे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढे पाहूयात, पुस्तकांचे आयुष्य कशावर अवलंबून असते? आपण आत्ताच पाहिलं, पुस्तकाच्या किमतीवर नाही, पुस्तकातील पानांवर नाही, पुस्तकातील विचारांवर त्यांचं आयुष्य अवलंबून असतं. पर्याय क्रमांक तीन. आता खाली कविता आहे आणि कवितेवर प्रश्न आहे. तयार केलेली रोपे भ-, भाजलेल्या खाचरात लावतात. आता पहा, याच्यावरून कळते भात लावणीविषयी ही कविता असणार आहे. तर पहा, खालीलपैकी कोणता पदार्थ तांदळापासून तयार करत नाहीत? इडली, अनारसे, खीर, जिलेबी. आता आपल्याला असं सुद्धा वाचल्यावर कळणार आहे की जिलेबी ही तांदळापासून तयार होत नाही. आता इथे दिले का पहा, बऱ्याच आहेत जाती तांदळाच्या. तांदूळाचा भात आणि पुलाव करतात. खीर, अनारसे, मोदक आणि तांदळाची इडली असेही करतात. आता याच्यामध्ये पहा, खीर, अनारसे, मोदक, इडली हे आलेले आहे, परंतु जिलेबी आलेले नाही. तांदळापासून जिलेबी बनत नाही, जिलेबी ही मैद्यापासून बनवतात. पुढचा प्रश्न पहा, तांदळाची लावणी कोणत्या ऋतूत करतात? आता तांदळाची लावणी ही पावसाळ्यात करतात, कारण तांदूळ हे असं पीक आहे की त्याला खूप पाणी लागतं आणि कवितेमध्ये सुद्धा ही ओळ आलेली आहे. पुढे जाऊयात. खूप दिवसांनी मनोहर मुंबईला गेला या वाक्यात नामांची संख्या किती? आता नाम कशाला म्हणतात? ठेवलेल्या नावाला नाम असे म्हणतात. मग खूप दिवसांनी ही काही नामे नाही. मनोहर आणि मुंबई, मनोहर हे व्यक्तीचं नाव आणि मुंबई हे शहराचं नाव आहे, म्हणजे एक आणि दोन. किती नामे आलेली आहेत? दोन. आता इथे त्यांनी दोन हा ऑप्शन दिलेला नाही, तर तीन ऐवजी दोन हा ऑप्शन पाहिजे होता. मनोहर आणि मुंबई ही दोन नावं इथे आलेली आहेत. पुढे पहा, पुढीलपैकी अनेक वचनी शब्द कोणता? चिकू, एक चिकू, दोन चिकू, तीन चिकू. चिकू हा अनेक वचनी शब्द आहे. आंबा, चिंच, आंबाचा आंबे होईल, चिंचचं चिंच होईल, बोरचं बोरे होईल. तर आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पुढे पहा, खालील पर्यायातून शुद्ध शब्द ओळखा. जीवन, परीक्षा, भूगोल, विश्रांती. आता परीक्षेम परीक्षा दुसरी वेलांटी बरोबर आहे, हा चुकलाय. भूगोलला दुसरा उकार हवा होता. विश्रांती हा बरोबर आहे, म्हणजे ब आणि ड बरोबर आहे. तर कुठे आहे पर्याय क्रमांक चार. पुढे पहा, यानंतर खालील वाक्यात रिकाम्या जागी योग्य अर्थ जुळणारा वाक्प्रचार निवडा. विवेक व नितीन या दोघांचे खूप वैर जमते का? नाही. मेतकूट जमते हे बरोबर आहे. विवेक व नितीन या दोघांची खूप मेतकूट जमते म्हणजे त्यांची मैत्री होते किंवा चांगलं जमतं असा याचा अर्थ आहे. तर पर्याय क्रमांक दोन हे आहे उत्तर. पुढे जाऊयात. लहान संकटातून अधिक मोठ्या संकटात सापडणे या अर्थाची म्हण कोणती? आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी नाही. याचा अर्थ काय होतो की एके ठिकाणी गरज आणि दुसऱ्याच ठिकाणी जाणे. आगीतून फुफाट्यात ही आहे बरोबर म्हण. लहान संकटातून मोठ्या संकटात म्हणजे आगीतून फुफाट्यात. इकडे आड तिकडे विहीर नाही, दिव्याखाली अंधार सुद्धा नाही. पर्याय क्रमांक तीन. आता खाली संवाद दिलेला आहे आणि त्याच्यावरचे प्रश्न सोडवायचे आहेत. आजी आजोबा आणि नातवांचा संवाद आहे. पहा, हा संवाद किती जणात घडला आहे मोजूया. आजोबा, या प्राणी संग्रहालयाचं नाव काय? अरे राजू, हे तर प्रतापसिंह प्राणी संग्रहालय, म्हणजे आजोबा आहेत, राजू आहे. अहो आजोबा, तो पहा सिंह. राणी, त्या पिंजऱ्याच्या अगदी जवळ जाऊ नकोस. आजोबा, सिंहाच्या मानेवर काय आहे? अगं त्याला आयाळ म्हणतात. आणि बरं का राणी, सिंह हा जंगलाचा राजा आहे. राणी, तो बघ मोर, त्याच्या डोक्यावर तुरा कसा शोभून दिसतोय. राजू, वा, खूपच छान. म्हणजे पहा, आजोबा, राजू आणि राणी अशा तीन जणांमध्ये हा संवाद घडलेला आहे प्राणी संग्रहालयाजवळ. तर कुठे आहे उत्तर? पर्याय क्रमांक दोन. आपला राष्ट्रीय पक्षी कोणता? आता हे आपल्याला पर्याय न पाहता सुद्धा कळेल कोणता आहे, मोर. यानंतर सुसंगत वाक्याचा परिच्छेद आहे. जानेवारी महिन्यात टिंबटिंब हा सण साजरा केला जातो. आता आपल्याला खालची वाक्य वाचावी लागतात, परंतु याच्यामध्ये वाचण्याची गरज नाही. जानेवारीमध्ये गुढीपाडवा नसतो, दसरा नसतो, बैलपोळा नसतो, तर काय असते? मकर संक्रांत चौदा जानेवारी. या सणाच्या आदल्या दिवशी टिंबटिंब सण असतो. कोणता असतो? भोगीचा. आपल्याला माहिती आहे, तिळाची भाकरी लावतात, मिक्स भाजी करतात भोगीची, शेंगांची वगैरे. तर कोणता सण असतो? भोगीचा. भाऊबीज, होळी आणि रंगपंचमी येणार नाही. या सणाला एकमेकांना काय वाटतात? आपट्याची पानं, रंग, शिरखुर्मा, काय तिळगुळ. तिळगुळ हे सोपं आहे, माहीत आहे आपल्याला. पुढे पावक या शब्दाला समानार्थी कोणता? पावक म्हणजे अग्नी, अग्नी, आग, अनल, पावक, विस्तव असे अनेक समानार्थी शब्द आहेत. पाण्याला जीवन आहे, परमेश्वरला ईश्वर आहे. खग म्हणजे पक्षी. सहकार या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? सहकार, असहकार. कुठे आहे पहा, असहकार, पर्याय क्रमांक चार. पुढे दिलेल्या शब्दाला कोणता शब्द जोडल्यास जोड शब्द तयार होईल? जाळ धूर म्हणतो का? नाही. जाळपळ नाही, जाळपोळ असं म्हटलं जातं बोलताना, जाळपोळ, पर्याय क्रमांक तीन. दररोज प्रसिद्ध होणारे काय असते? दैनिक. पाक्षिक म्हणजे जे पंधरा दिवसांनी होते, वार्षिक म्हणजे जे वर्षांनी होते, मासिक म्हणजे जे महिन्याला होते ते. तर दररोज प्रसिद्ध होणारे दैनिक. खाली शब्दसमूह व त्यांचे अर्थ अशी जोडी दिली पाहिजे. तर अयोग्य जोडी दिली आहे, तर अयोग्य जोडी कोणती? पहा, नृत्य करणारा नर्तक बरोबर आहे, कीर्तन करणारा कीर्तनकार हेही बरोबर आहे, देवाची पूजा करणारा पुजारी हे पण बरोबर आहे, शिल्प तयार करणारा चित्रकार हे नाही, चित्र काढणारा चित्रकार असतो, शिल्प तयार करणाऱ्याला शिल्पकार असं म्हणतात. जशी पंखांची फडफड तशी पानांची काय सळसळ. कुठे आहे? पर्याय क्रमांक तीन. रक्ताची भळभळ, यानंतर पाण्याची खळखळ, पानांची सळसळ आणि अश्रूंची घळघळ हे आवाजदर्शक शब्द आहेत. घुबड राहते ती जागा म्हणजे ढोली. झाडाच्या खोडामध्ये जी ढोली बनवलेली असते तिथे घुबड राहते. बीळ उंदराचे किंवा सापाचे, घरटे पक्षाचे, पिंजरा पोपटाचा.
समर या शब्दातील पहिल्या दोन अक्षरी शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द शोधा. सम, सम म्हणजे सारखे, मग त्याच्या विरुद्ध काय आहे? सवड, विषम, सारखा, मस. विषम, सम, विषम, विषम संख्या, समसंख्या गणितातली संकल्पना आहे. पहा पुढे, वर्णानुक्रमे लावल्यास तिसऱ्या क्रमांकावर येणारा शब्द कोणता? सदरा, टोपी, हातमोजे, कानटोपी. आता क ख ग घ च छ ज झ ट ठ ड ढ न म्हणजे हा दोन नंबर येईल. त थ द ध न प फ ब भ म य र ल व श श स, मग हा सदरा तिसऱ्या क्रमांकावर येईल, पर्याय क्रमांक चार. अ आई म्हणून पाहायचं आणि मग वर्णानुक्रमे लावायचं आहे. पुढे पहा, अधोरेखित केलेल्या शब्दाचा अर्थ ओळखायचा आहे. थंडीमध्ये उभ्या राहिलेल्या पशुपक्ष्यांची काया थरथरत होती. काया म्हणजे काय? शरीर, पर्याय क्रमांक ब. पहा, मस्तक नाही, तनू नाही. हा तनू म्हणजे सुद्धा शरीर. शरीर आणि तनू एकाच अर्थाचे शब्द आहे. काया, शरीर, तनू, वपू सुद्धा म्हणतात. ब आणि ड कुठे आहे? ब आणि ड पर्याय क्रमांक दोन. साने गुरुजींचे पूर्ण नाव काय? पांडुरंग सदाशिव साने. पहा कुठे आहे पांडुरंग सदाशिव साने, पर्याय क्रमांक तीन. आता गणितचा विभाग सुरू झालेला आहे. पहा, चारशे सत्तावन्न ही संख्या अक्षरात कशी लिहाल? चारशे सत्तावन्न, पर्याय क्रमांक दोन. चार सत्तावन्न नाही, चारशे सत्तावन्न. सव्वा तीनशे अधिक पाऊणशे म्हणजे किती? पहा, सव्वा तीनशे म्हणजे तीनशे पंचवीस आणि पाऊणशे म्हणजे शे म्हणजे शंभर, शंभरला पाव भाग कमी म्हणजे किती? पंच्याहत्तर. तर हे शब्द तुम्हाला कळाले पाहिजे. पाऊणशे म्हणजे किती, सव्वा तीनशे म्हणजे किती. पाच आणि पाच दहाशे शून्य, हातचाला एक, सात आणि तीन दहाशे शून्य, हातचाला एक, तीन आणि एक चार, किती येईल? चारशे. कुठे आहे पहा, पर्याय क्रमांक चार आहे उत्तर, चारशे. पंच्याहत्तर मिनिट बरोबर किती तास? आता पंच्याहत्तर मिनिट साठ मिनिटाचा एक तास असतो, मग साठ मिनिटाचा एक तास आणि अजून वरचे पंधरा मिनिटं उरणार म्हणजे हा पाव तास. मग त्याला मग काय म्हणायचं? एक तास आणि पाव तास म्हणजे सव्वा तास. कुठे आहे सव्वा तास? पर्याय क्रमांक दोन. ज्या संख्येच्या एकक स्थानी एक हा अंक आहे अशा एक ते शंभरच्या दरम्यान किती मूळ संख्या आहेत? ज्या संख्येच्या एकक स्थानी एक हा अंक आहे. आता एकक स्थानी एक अंक असणार तर पहा, अशा पाच संख्या आहेत ज्यांच्या एकक स्थानी एक हा अंक आहे. जसं की अकरा आहे, त्याच्यानंतर एकतीस आहे, एक्केचाळीस आहे या संख्या. यानंतर पहा, रिकामी चौकट वजा तीनशे सतरा बरोबर चारशे अडतीस. तर चौकटीत कोणती संख्या येईल? सोपं आहे, इथली संख्या काढायची म्हणजे या मोठ्या संख्येतून ही छोटी संख्या वजा करा. चारशे अडतीस वजा तीनशे सतरा, चारशे अडतीस वजा तीनशे सतरा. पहा, एक उरला, तीनातून एक गेले दोन उरले, चारातून एक गेला, चारातून तीन गेले एक उरला, एकशे एकवीस. कुठे आहे एकशे एकवीस? पर्याय क्रमांक चार. तेरा छेद वीस या पूर्णांकांचे वाचन कसे कराल? तेरा अंश छेद वीस बरोबर आहे, वीस अंश छेद तेरा नाही, तेरा पूर्णांक वीस छेद नाही, तेरा भागिले वीस नाही, तर काय तेरा अंश छेद वीस, पर्याय क्रमांक एक. चौकोनाच्या जागी समान अंक आहे तर तो अंक ओळखायचा आहे आपल्याला. पहा, पाच आणि तीन आठ, सात आणि तीन दहाशे शून्य, हात चाला एक. मग अशी कोणती संख्या की ज्याची बेरीज इथे तीन येईल? तर पहा, इथे एक, इथे दोन आणि इथे तीन, म्हणजे इथे एक एक पाहिजे. तोंडी सुद्धा समजते. इथे जर आपण एक लिहिला, इथे एक लिहिला आणि सात आणि तीन दहाचा एक हातचा असे मिळून इथे तीन होतील, म्हणजे आपलं उत्तर काय येणार आहे? पर्याय क्रमांक चार. पुढे पहा, बावीस रुपये कमीत कमी नोटांमध्ये द्यायचे असल्यास द्यावयाचे असल्यास कोणत्या नोटा द्याल? कमीत कमी नोटा करायच्यात ना, मग इथे पहा दहाची एक, पाचच्या दोन, एकच्या दोन, म्हणजे एक दोन तीन चार पाच, पाच नोटा होतात. हे मोजलं तरी कळतंय, एक दोन, दोनच नोटा होतात, एक आणि या दोन तीन होतात, दोन आणि दोन चार होतात. मग कमी कुठे होणार आहे? वीसची एक आणि दोनची एक, पर्याय क्रमांक दोन. तर मोजत न बसता हे अंक जरी तुम्ही मोजले तरीही तुम्हाला ते समजणार आहे. पाऊण किलोग्रॅम म्हणजे किती? आता एक किलो म्हणजे एक हजार ग्रॅम, मग पाऊण किलोग्रॅम म्हणजे किती? सातशे पन्नास ग्रॅम. कुठे आहे पहा सातशे पन्नास, पर्याय क्रमांक तीन. एका तासात पंचावन्न किमी याप्रमाणे पाच तासात एकूण किती प्रवास होईल? सरळ सरळ आपल्याला काय करायचं आहे? गुणाकार करायचा आहे. पंचावन्न आणि पाच तास, पंचावन्न गुणिले पाच करा, पाच पाच पंचवीसशे पाच हात झाले दोन, पाच पाच पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, दोनशे पंच्याहत्तर. कुठे आहे दोनशे पंच्याहत्तर? पर्याय क्रमांक तीन. पुढे पहा, इथे बेरीज करायची सहाशे सत्तर आणि पाच म्हणजे किती होईल? सहाशे सत्तर आणि पाच सहाशे पंच्याहत्तर. कुठे आहे सहाशे पंच्याहत्तर? पर्याय क्रमांक दोन. काही काही उदाहरणं सोपी असतात, कच्चं काम न करता पटकन सुटतात. सहा किलोमीटर चारशे मीटर वजा दोन किलोमीटर आठशे मीटर बरोबर किती? आता याची वजाबाकी करून घ्या. सहा चारशे सहा पॉईंट चारशे लिहा, यानंतर दोन आठशे लिहा, दोन आठशे. पहा शून्य शून्य वजाबाकी करतोय आपण, चारातून आठ जात नाही, इथे पाच उरले, इथे एक झाला चौदा, आठ आणि दोन दहा आणि चार चौदा, म्हणजे चार पाच सहा उरतील. पॉईंट आहे असा द्यायचा आहे. पाचातून दोन केले किती उरले तीन, म्हणजे तीन तीन किलोमीटर आणि सहाशे मीटर. कुठे आहे तीन आणि सहाशे? पर्याय क्रमांक तीन. इथे वजाबाकी करताना पॉईंटच्या खाली पॉईंट ठेवायला विसरायचं नाही. इथून जात नसेल तर शेजारून हातचा घ्यायचा. मागच्या व्हिडिओमध्ये पण अशा प्रकारचं एक उदाहरण आपण पाहिलं होतं. पुढे जाऊयात. दोन समान अंकांचा गुणाकार सोळा येतो व भागाकार एक येतो, तर त्या संख्यांची बेरीज किती? दोन समान अंकांचा गुणाकार सोळा येतो म्हणजे पहा चार चौक सोळा, चार आणि चारचा गुणाकार सोळा येतो, त्यांचा भागाकार येतो एक येतो, कारण चार एक्के चार आणि त्यांची बेरीज किती येईल? चार आणि चार आठ. हे सुद्धा तोंडी सोडवण्यासारखं उदाहरण आहे. दोन समान संख्यांचा गुणाकार म्हटलं की त्याच संख्येने त्याच संख्येला गुणायचं आहे. पुढे पहा, सर्वात लहान अपूर्णांक कोणता? छेद समान आहे, छेद समान असतील तर जो नेहमीप्रमाणे लहान तो लहान कुठे आहे? पर्याय क्रमांक चार. नऊ पॅडची किंमत तीनशे साठ रुपये असेल तर अशा सात पॅडची किंमत किती? आता नऊ पॅडची सहाशे तीस साठ रुपये आहे, तर आपल्याला सुरुवातीला एका पॅडची किंमत काढून घ्यावी लागेल. सहाशे साठ भागिले नऊ करा, सहाशे सॉरी तीनशे साठ तीनशे साठ भागिले नऊ करा. आता नऊ एक नऊ, नऊ चौक छत्तीस आणि हा शून्य असाच ठेवून द्यायचा, म्हणजे किती आहे एका पॅडची किंमत? चाळीस रुपये. मग आपल्याला काय विचारले त्यांनी की सात पॅडची किंमत किती? चाळीस गुणिले सात करा, तोंडी आहे हा शून्य देऊन टाका, सात चौक अठ्ठावीस, दोनशे ऐंशी. कुठे आहे पहा दोनशे ऐंशी, पर्याय क्रमांक चार. पहा पहिल्यांदा नऊ पॅडची किंमत दिली, मग आपण एका पॅडची किंमत भागू भागाकार करून काढून घेतली, नंतर एकावरून सातची किंमत काढली आपण, सात गुणिले चाळीस, सात चौक अठ्ठावीस. तोंडीसुद्धा हे जमू शकतं. आता इथे पहा आठशे एकोणसत्तर गुणिले शून्य अधिक एक बरोबर किती? कोणत्याही संख्येला शून्याने गुणलं, शून्याला कोणत्याही संख्येला गुणलं तरी उत्तर शून्यच येतं, म्हणजे यांचा गुणाकार शून्य येणार. शून्य अधिक एक किती? एकच. पर्याय क्रमांक दोन. पुढे जाऊयात. या आकृतीत जास्तीत जास्त किती किरण तयार होतील?
आता पहा या आकृतीमध्ये जास्तीत जास्त किती किरण तयार होतील? सहा. पहा हा एक, दोन, पुन्हा इथून केला तर तीन, चार, पुन्हा इकडून पाच आणि इथून इकडे सहा, असे सहा किरण तयार होतील. आता पहा इथे रिकाम्या चौकटी दिल्यात आणि काय सांगितले, वरील आकृतीत आठ छेद नऊ या अपूर्णांकाची ओळख होण्यासाठी किती भाग रंगवावे लागतील? सोपं आहे, नऊ पैकी आठ घेतलेत म्हणजे किती, आठ भाग रंगवावे लागतील. पर्याय क्रमांक तीन. खालील त्रिकोणात लघुकोणांची संख्या किती? आता हा काटकोन आहे, मग हा हे दोन्ही काय झाले, लघुकोन झाले. तर पहा कुठे आहे, एक आणि दोन, पर्याय क्रमांक तीन. यानंतर पहा रिकाम्या चौकटीत योग्य चिन्ह भरायचे. आठ गुणिले पाच गुणिले चार, वीस भागिले पाच गुणिले चाळीस. हे कच्चं काम थोडंसं करून घ्यायचे. पहा चुकलं रे, अरे पहा आठा पंचे चाळीस आणि चार चोक सोळा म्हणजे किती येते, एकशे साठ. आणि या बाजूला पाच चोक वीस म्हणजे इथे चार येतील, मग चार आणि चार चाळीसचा गुणाकार, मग चार चोक सोळा म्हणजे पुन्हा एकशे साठ. हा एक शून्य ठेवल्यावर म्हणजे कोणतं चिन्ह येईल, बरोबरचं चिन्ह येईल. पर्याय क्रमांक एक. पुढे पहा इथे वजाबाकी दिलेली आहे, सहाशे त्र्याहत्तर वजा एकशे एकवीस. आता आपण आडवी वजाबाकी अशी सुद्धा करू शकतो. तर पहा तीनातून एक गेला दोन, कुठे कुठे आहे स इथे नाहीये म्हणजे ह्या तीनपैकी पहा सातातून दोन गेले पाच, म्हणजे पाच आणि दोन कुठे आहे, या दोनमध्ये आहे, हे नाही. आणि मग सहातून एक गेला पाच म्हणजे पाच पाच दोन असं कुठं आहे, पर्याय क्रमांक दोनमध्ये पाच पाच आणि दोन. तर प्रत्यक्ष वजाबाकी न करता असं तोंडी सुद्धा तुम्हाला करता येऊ शकतं. तीनातून एक गेले दोन, सातातून दोन गेले पाच आणि सहातून एक गेला पाच. पर्याय क्रमांक दोन. रोज अर्धा लिटर पहा दररोज अर्धा लिटर दूध याप्रमाणे जानेवारी महिन्यात किती लिटर दूध होईल? जानेवारी महिन्यामध्ये किती दिवस असतात, एकतीस. मग दररोज अर्धा लिटर म्हणजे किती, पाचशे मिलीलिटर. मग हे दोन शून्य आहे असे ठेवा, पाच एके पाच आणि तीन पाची पंधरा म्हणजे किती होईल, पंधरा पॉईंट पाचशे म्हणजे साडे पंधरा लिटर होईल. पहा कुठे आहे साडे पंधरा, पर्याय क्रमांक चार. संकेतचे वय पस्तीस आहे, अभिजितचे वय संकेतच्या वयापेक्षा पंधरा वर्षांनी जास्त आहे, तर अभिजितचे वय किती? अशा प्रश्नांसाठी आपण पर्यायावरून जायचं आहे. संकेतचे पस्तीस आहे आणि अभिजितचे पस पंधरा वर्षांनी जास्त आहे. मग पहा तर पहा पस्तीस आणि त्याच्यामध्ये पंधरा मिळवायचे म्हणजे मिळेल आपल्याला, कारण याचं पस्तीस आहे आणि याचं पंधराने जास्त आहे, म्हणजे पस्तीस आणि पंधरा किती होतात, पस्तीस आणि पाच चाळीस आणि दहा पन्नास, पर्याय क्रमांक चार. पुढे पाहूया, सोळाला आठने भागून आलेल्या भागाकाराला सहाने गुणले व त्यातून बारा वजा केले, ही क्रिया कशी करणार. आता सोळा भागिले आठ पहा दिसते, भागाकाराला सहाने गुणले गुणिले सहा वजा बारा किंवा सोळा भागिले आठ गुणिले सहा वजा बारा, सोळा गुणिले आठ नाही होणार, सोळा गुणिले सहा नाही होणार, तर इथे दोन कंस दिले तर हे याला गुणिले नाही आहेत, म्हणजे हे पर्याय क्रमांक दोन सोळा भागिले आठ गुणिले सहा वजा बारा हे असं मांडावं लागेल. आता याच्यातली जी पुढची उदाहरणं आहेत ती आपण उद्याच्या भागामध्ये पाहूया, म्हणजे व्हिडिओ जास्त मोठा होणार नाही. एखादं उदाहरण समजलं नसेल तर पुन्हा व्हिडिओ पहा आणि समजून घ्या, स्वतः उदाहरणे सोडवा, कारण प्रत्येक प्रकारची उदाहरणं जेव्हा हाताखालून जातील तेव्हा मग परीक्षेमध्ये आपल्याला सहज कोणतीही उदाहरणे सोडवता येतात. व्हिडिओला लाईक करायला विसरलात का? पहिल्यांदा ते लाईकचं बटन क्लिक करा आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.